नमस्कार, Dhuri's Creationsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आत्ता मी हे एक फेराचं पारंपरिक गाणं म्हणत आहे. जर तुम्हाला हे गाणं आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काळ्या शेळ्या चरायला गेल्या, चरतील हो रानो माळी, चरतील हो रानो माळी, चरून येतील पाणी पितील गोठण हो वडाखाली, गोठण हो वडाखाली. काळ्या शेळ्या चरायला गेल्या, चरतील हो रानो माळी, चरतील हो रानो माळी, चरून येतील पाणी पितील गोठण हो पिंपळाखाली, गोठण हो पिंपळाखाली. काळ्या शेळ्या चरायला गेल्या, चरतील हो रानो माळी, चरतील हो रानो माळी, चरून येतील पाणी पितील गोठण हो आंब्याखाली, गोठण हो आंब्याखाली. काळ्या शेळ्या चरायला गेल्या, चरतील हो रानो माळी, चरतील हो रानो माळी, चरून येतील पाणी पितील गोठण हो फणसाखाली, गोठण हो फणसाखाली. काळ्या शेळ्या चरायला गेल्या, चरतील हो रानो माळी, चरतील हो रानो माळी, चरून येतील पाणी पितील गोठण हो जांभळी खाली, गोठण हो जांभळी खाली. काळ्या शेळ्या चरायला गेल्या, चरतील हो रानो माळी, चरतील हो रानो माळी.